मुंबईत आझाद मैदानात गिरणी कामगारांच्या आंदोलनात उद्धव ठाकरे सहभागी झाले. गिरणी कामगारांना dharavi पुनर्वसन प्रकल्पात घरं मिळालीच पाहिजेत असं उद्धव ठाकरेंनी म्हटलंय. उद्धव ठाकरेंनी यावेळी आम्ही ठाकरे बंधू मराठी माणसासाठी एकत्र आल्याचं म्हटलं. मराठी माणूस संकटात असताना आपण दोघे भांडत कसे बसू असं ठाकरे म्हणाले. याचवेळी त्यांनी गिरणी कामगारांना आमचं सरकार घर देऊ शकलं नाही हेही मान्य केलं. तेव्हा shiv sena कायम गिरणी कामगारांच्या पाठीशी आहे असं म्हणत उद्धव ठाकरे यांनी गिरणी कामगारांच्या या आंदोलनाला आपला पाठिंबा जाहीर केला. यासोबतच महाविकास आघाडी सरकार अर्थात उद्धव ठाकरे हे मुख्यमंत्री असताना ते मात्र गिरणी कामगारांना घर देऊ शकले नाहीत याची कबुली देखील त्यांनी या दरम्यान दिली. गिरणी कामगारांना mumbai बाहेर काढण्याचा सरकारचा डाव असल्याचा आरोप उद्धव ठाकरेंनी केला. तसंच गिरणी कामगारांना मुंबईतच घर देण्याची मागणी ठाकरेंनी केली. तर 2.5 वर्ष सत्तेत असताना गिरणी कामगारांचा प्रश्न तुम्ही का मार्गी लावला नाही असा सवाल bawankuleंनी केला.
गिरणी कामगार हा mumbai बाहेर फेकला जातोय, त्यांना selu आणि wangdi मध्ये पाठवलं जातंय आणि dharavi च्या माध्यमातून adani ला मात्र अख्खी mumbai आंदण दिली जाते. तर आमची आग्रहाची मागणी आहे की गिरणी कामगारांना dharavi मध्ये घरं द्या धारावीकरांसोबत, आणि adani चे टॉवर हे selu आणि wangdi ला उभे करा.
2.5 वर्ष मुख्यमंत्री होते तर निर्णय का नाही केले? तेव्हा तुमचा पेन कोणी पकडला होता? तुमचा कागद कोणी थांबवला होता? हे जे बोलणारे लोक आहेत ना, जेव्हा सत्तेमध्ये असतात तेव्हा काही काम करायचं नाही. सत्ता गेली का त्या ठिकाणी मग त्यांच्या पायाखालची वाळू घसरली, लोक त्यांच्यापासून दूर गेले का मग मात्र त्या ठिकाणी भूमिका बदलतात. हे सरड्यासारखे रंग बदलणारे माणसं आहेत.